नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे अत्रे आणि भावे, शत्रूही आणि मित्रही. मित्र हो, साहित्य सम्राट ज्यांना म्हणता येईल असे आचार्य प्रल्हाद केशव अत्रे यांची आज जयंती आहे आणि भाषाप्रभू पुरुषोत्तम भास्कर भावे यांची आज पुण्यतिथी आहे. या दोघांची आठवण आज करण्याचं कारण असं की आजचा महाराष्ट्र हा आरक्षणाच्या जाळ्यात गुंतला आहे आणि इथून बाहेर कसं पडायचं त्याला कळत नाही आहे. मग अत्रे आणि भावे यांच्या दृष्टीनं मराठी माणूस कसा होता, तर भगवाध्वज खांद्यावर घेऊन आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर वाटचाल करणारा, आपला स्वतःचा उत्कर्ष आणि महाराष्ट्राचा उत्कर्ष करीत पुढे जाणारा असा शिवाजी महाराजांचा मावळा म्हणजे मराठी माणूस अशी त्यांची व्याख्या होती. आणि त्या दृष्टीनं या दोघांनी आपली लेखणी झिजवलेली आहे. अत्र्यांचा जन्म हा 19व्या शतकात 2-3 वर्ष असताना झालेला आहे आणि मला वाटतं 1969मध्ये निधन आहे. भाव्यांचा जन्म 1910 आणि मृत्यू 1980. दोघेही शैलीदार लेखक होते. अत्रे अत्यंत बाळबोध, अत्यंत सोपं, अत्यंत सुलभ मराठी लिहायचे, आदर्श होता मराठी शैलीचा. आणि भावे हे अलंकरणयुक्त, भाव्यांच्या हातात लेखणी मिळाली की त्यांना किती कल्पना सुचत आणि तुम्ही एवढं सगळं कसं लिहिता असं जी. ए. कुलकर्णी, अनंत काणेकर त्यांना विचारत असत आणि त्यांच्या प्रेमात पडत असत. तुम्हाला सांगितलं तर आश्चर्य वाटेल, आचार्य अत्र्यांनी संपादित केलेल्या पाठ्यपुस्तकांवर महाराष्ट्राच्या 3 पिढ्या वाढलेल्या आहेत. अत्रे घाटे, अत्रे खांडेकर, अत्रे ठोकळ अशांनी नवयुग वाचनमाला, मंगल वाचनमाला काढलं आणि काय वाचावं, जुनं वाङ्मय, नवं वाङ्मय, ते सगळं त्यांनी त्या आधारावर मराठी मानसिकता घडलेली आहे. आचार्य अत्रे खूप मोठे पत्रकार होते, ते मी सांगणार होते, पण त्याच्या आधी चित्रपट आल्यानंतर मराठी रंगभूमी मृतवत झाली, तेव्हा मराठी रंगभूमीला संजीवनी देण्याचं काम आचार्य अत्र्यांनी एकामागून एक सरस नाटकं लिहिले. राम गणेश गडकरी त्यांचे गुरु होते. एकामागून एक सरस नाटकं लिहिली आणि मराठी रंगभूमी त्यांनी जिवंत ठेवली, हे विसरता येत नाही. अत्र्यांनी चित्रपट क्षेत्रात देखील कर्तृत्व गाजवलं आहे. त्यांचा ब्रह्मचारी चित्रपट 8 दिवसामध्ये तयार झालेला आहे.
कथा लिहिण्यापासून चित्रीकरण पूर्ण होईपर्यंत दामू अण्णा मालवणकर, विनायक, मीनाक्षी आणि आजही तो आदर्श विनोदी चित्रपट समजला जातो. त्यांचं श्यामची आई हा चित्रपट म्हणजे भारत सरकारनं सर्वोत्कृष्ट चित्रपटांसाठी पारितोषिकं घोषित केली, सुरू केली, तेव्हा पहिलं पारितोषिक मराठी चित्रपटाला श्यामची आईला मिळाले. या चित्रपटात तुम्हाला गंमत म्हणून सांगतो, प्रबोधनकार ठाकरेंची भूमिका आहे. आचार्य अत्र्यांनी विडंबन काव्य लिहिले केशव कुमार या नावानं. झेंडूची फुले हा त्यांचा कविता संग्रह आहे. किती सुंदर विडंबन करता येतं याचा नमुना त्यांनी दाखवलेला आहे. पण आचार्य अत्रे लक्षात का राहतात, तर संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत त्यांची जी कामगिरी आहे ती अभूतपूर्व अशी आहे. त्यांनी अशा घणाघाती प्रचार करून काँग्रेसचा महाराष्ट्राला मुंबई द्यायला जो विरोध होता ते कारस्थान हाणून पाडलं. त्यांनी कोणाचीही पर्वा केली नाही. मग नेहरू असो, सका पाटील असोत, यशवंतराव चव्हाण असोत, कोणाचीही पर्वा केली नाही. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे अशी त्यांची घोषणा होती. यशवंतराव त्याला दव्याशेकाचे मुख्यमंत्री होते, ते म्हणाले नेहरूंवर विश्वास ठेवा, च कशाला, असा आग्रही भूमिका का, नेहरू देणार आहेत. ते अत्रे म्हणाले, अहो चचं महत्त्व मी तुम्हाला काय सांगायचं, तुमच्या नावातला च काढला तर वाण राहते, लक्षात ठेवा, तेव्हा आपली वाण होऊ नये असं वाटत असेल तर चचा आग्रह आपण धरलाच पाहिजे. लोकमान्य टिळकांनंतर समर्पित वृत्तीनं आणि कणखरपणे आणि जोरदारपणे हल्लाच युद्ध समजून लेखणी चालवायची आणि समोरच्याला नेस्तनाबूत करायचं, जमिनीला लोळवायचं, हे अत्र्यांनी करून दाखवलं. अत्र्यांनी महाराष्ट्र घडवला, महाराष्ट्रापुरतं त्यांनी राजकारणसुद्धा केले बरं का. ते नगरसेवक होते, काँग्रेसमध्ये होते, आमदार झाले वगैरे, नंतर समितीचं राजकारण केलं, पण महाराष्ट्राचं राजकारण केलं. पुवा भावे हे कसे आहेत, त्यांनी भारताचं राजकारण केलं. नागपूरमध्ये होते ते, मॉरिस कॉलेजचे विद्यार्थी, तेव्हापासून त्यांचा फाळणीला विरोध आहे. कॉलेजमध्ये असताना त्यांचं रक्त आणि अश्रू नावाचा राजकीय टीकाटिप्पणी करणाऱ्या लेखांचा संग्रह आहे, तो आजही अभूतपूर्व मानला जातो. तशी टीकाटिप्पणी कोणी केली नाही. सहदेवा अग्नियाण या धर्मराजाचे हात जाळून टाकतो असा हा त्यांचा लेख त्यावेळेला तरुणांच्या तोंडपाठ होता. भावे हा एकमेव साहित्यिक आहे भारतातला की जो प्रत्यक्ष फाळणी कशी होते, फाळणीमध्ये हिंदू स्त्रियांवर अत्याचार होतात तर त्यांची चौकशी करायला पाहिजे, त्यांच्याशी आपण सहसंवेदना व्यक्त केली पाहिजे, त्यांची आपुलकीनं चौकशी केली पाहिजे असं वाटून भावे इथले सगळे व्याप मागे टाकून नौखालीला गेले आणि आपल्या हिंदू स्त्रियांना भेटले आणि त्यांची दुःख त्यांनी कथामधून मांडलेली आहेत. नौका आणि घायाळ असे दोन कथासंग्रह त्यांचे फाळणीवरील हिंदू स्त्रियांच्या अत्याचारावर आधारित असे आहेत. भावे हे मराठीचे, आधुनिक मराठीचे चार कथाकार मानले जातात पहिल्या श्रेणीचे. गंगाधर गाडगीळ, अरविंद गोखले, व्यंकटेश माडगुळकर आणि चौथे भावे. नासी फडके असं म्हणायचे, दुसऱ्या पिढीचा सर्वश्रेष्ठ कादंबरीकार म्हणजे भावे. इतका भाव्यांना मान होता. भावे सुद्धा फार मोठे पत्रकार होते. आदेश आणि सावधान ही त्यांची दोन वर्तमानपत्र होती. तुम्हाला भावे आणि अत्रे यांचे संबंध कसे होते ते मी सांगतो. आचार्य अत्रे काँग्रेसमध्ये होते आणि त्यावेळेला सावरकरांवर टीका करणं, काँग्रेसमध्ये तुम्हाला जर करिअर करायचं असेल तर सावरकरांना शिव्या देणं म्हणजे नेहरूंचं लक्ष जातं, काँग्रेसवाल्यांचं लक्ष जातं आणि मग तुम्हाला राजकारणामध्ये बढती मिळत जाते. हे लक्षात घेऊन आचार्य अत्र्यांनी सावरकरांच्या मार्सेलिसच्या उडीवर अत्यंत घाणेरडी, अशोभनीय अशी, कुठलाही सभ्य माणूस करणार नाही इतकी घाणेरडी टीका केली आणि त्याला भाव्यांनी नागपुरातून आदेशमधून उत्तर दिलं, सावधानमधून उत्तर दिलं. मग अत्र्यांनी अब्रू नुकसानीचा खटला भाव्यांना त्रास व्हावा मुंबईमध्ये त्यांच्यावर दाखल केला आणि तो खटला देखील, तो अभियोग देखील भावे आणि त्यांच्या अधिवक्त्यांनी असा लढवला आणि अत्र्यांना, अत्रे कोणालाही आत्तापर्यंत शरण गेले नाहीत. अत्रे पहिल्यांदा शरण गेले सार्वजनिक आयुष्यामध्ये ते पुरुषोत्तम भास्कर भावे यांना. भाव्यांनी त्यांची सालडी काढली, त्यांना पूर्णपणे नग्न केलं आणि अत्र्यांनी हात जोडून माफी मागितली आणि मी पुन्हा सावरकरांवर टीका करणार नाही असं वचन दिलं. आमचे पत्रकार महर्षी श्रीपाद शंकर नवरे यांनी मध्यस्थी केली आणि भावे आणि अत्रे यांचे संबंध चांगले होतील असं पाहिलं महाराष्ट्राच्या एकंदर हिताच्या दृष्टीनं. आता आचार्य अत्र्यांचं जसं वय होत गेलं, आचार्य अत्र्यांनी अनेकांशी वाद केले. नासी फडके, माटे, खांडेकर, वरेरकर, त्या प्रत्येकाशी त्यांनी जुळवून घेण्याचा प्रयत्न केला आयुष्याच्या अखेरीला. प्रत्येकाला निरोप पाठवले, घरी बोलावलं, एकत्र खानपान केलं.
तसा त्यांनी भाव्यांना निरोप पाठवला की आपण आता दोघेही उतरणीला लागलेलो आहोत, तर जुने वैर विसरूया आणि भेटूया एकमेकाला. त्यावेळेला काही लोकांनी भाव्यांना असं सांगितलं की अत्र्यांना हे कळू दे की एक तरी माणूस असा आहे की जो अत्र्यांनी बोलावल्यानंतर धावत जात नाही, तुम्ही थांबा, लगेच जाऊ नका. आणि मग आचार्य अत्र्यांचं KEM हॉस्पिटलमध्ये निधन झालं. त्यावेळेला पूबा भावे, आचार्य अत्र्यांची कन्या जी स्वतः साहित्यिक आहे, शिरीष पै, यांना तिच्या घरी जाऊन भेटले आणि आचार्य अत्रे हे केवढे मोठे दिग्गज साहित्यिक होते, असा साहित्यिक मराठीत नाही होणार, एवढं कसं त्यांना जमत होतं नाटकं लिहिणं, त्याच वेळेला पत्रकारिता करणं, त्याच वेळेला विनोदी वक्ता, सभा गाजवणं, हे सगळं आणि चित्रपट हे सगळं त्यांना कसं जमत होतं. भावे म्हणाले, आम्ही त्यांच्याशी लढत होतो, पण अत्रे किती मोठे आहेत याची मनोमन आम्हाला जाणीव होती आणि असा साहित्यिक होणार नाही. सांगायचं तात्पर्य असं की आत्ता महाराष्ट्रात जे एकमेकाची उणीदुणी काढणं आणि एकमेक अगदी 42 पिढ्यांचे शत्रू आहेत असं समजून एकमेकाविषयी वागतायत, तर अत्रे आणि भावे यांचं जे आदेश विरुद्ध अत्रे पुस्तक आहे, तुम्ही मुद्दाम वाचा. तर अत्रे आणि भावे हा जो वाद आहे हा मराठीतला दोन मोठ्या साहित्यिकांमधला अभूतपूर्व असा वाद आहे. तरीसुद्धा त्या दोघांना एकमेकाविषयी किती आपुलकी होती आणि ते एकमेकाचं मोठेपण साहित्यिक म्हणून, व्यक्ती म्हणून, कर्तृत्ववान म्हणून किती एकमेकाला मानत होते, हे सगळं आपल्याला लक्षात येतं. आज भावे यांची पुण्यतिथी, आचार्य अत्रे यांची जयंती आहे. मी आचार्य अत्र्यांच्या सहवासात आलेलो आहे. माझी पत्रकारितेची सुरुवातच आचार्य अत्र्यांकडे झाली आहे. 14 नोव्हेंबर 1960 मी रिपोर्टर म्हणून मराठात लागलो. आचार्य अत्र्यांनी स्वतः माझा इंटरव्ह्यू, मुलाखत घेतली. आणि भावे वारल्यानंतर, भाव्यांना मी भेटलेलो आहे, पण भावे वारल्यानंतर त्यांच्या नावानं पुबा भावे स्मृती समिती स्थापन झाली आणि जयंतराव साळगावकरांनी सांगितल्यामुळे अनेक वर्ष मी त्या समितीचा कार्यवाह होतो आणि शिवाजी मंदिरला आणि महाराष्ट्रात अनेक ठिकाणी भाव्यांची महती सांगणारे कार्यक्रम आम्ही करत असो. या दोघांनाही माझं मनपूर्वक खाली वाकून अभिवादन. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.